अविश्वसनीय साऊथ आफ्रिकेच्या यष्टिरक्षकाने टिपला अप्रतिम झेल. कॅचेस वोन the matches असं म्हटल्या जाते. म्हणजेच उच्च प्रतीचे क्षेत्ररक्षण तुम्हाला सामन्यात विजय मिळवून देऊ शकतात असे म्हटल्या जाते. त्याचीच प्रचिती इंग्लंड आणि साऊथ आफ्रिका यांच्यात झालेल्या सामन्यात आली आहे. इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात झालेल्या पहिल्या एकदिवसीय सामन्यात इंग्लंड फक्त एकशे एकतीस धावाच करू शकला. दक्षिण आफ्रिकेने हे लक्ष्य वीस पॉईंट पाच षटकात तीन गडी गमावून पूर्ण केले. त्यामुळे इंग्लंडला पहिल्या वन डे सामन्यात दक्षिण आफ्रिकेकडून मानहानीकारक पराभव पत्करावा लागला. हा वन डे सामना दोनशे बहात्तर चेंडूत संपला आणि क्रिकेट इतिहासातील ही या दोन संघांमधील दुसरी सर्वात कमी चेंडूंची वन डे मॅच ठरली. यापूर्वी दोन हजार आठ मध्ये या नॉटिंगहॅम येथे झालेला सामना दोनशे तेवीस चेंडूत संपला होता. दक्षिण आफ्रिकेचा हा चेंडू राखून दुसरा सर्वात मोठा विजय ठरला. दोन हजार सात मध्ये त्यांनी इंग्लंड विरुद्धच वर्ल्ड कपमध्ये एकशे चौऱ्याऐंशी चेंडू व नऊ विकेट्स राखून विजय मिळविला होता. इंग्लंडकडून जेमी स्मिथने चौपन्न धावांची खेळी केली, परंतु सहा फलंदाज एकेरी व तीन फलंदाज पंधरा धावाही करू शकले नाहीत. केशव महाराजने चार व वियान मुल्डरने तीन विकेट्स घेतल्या. लक्ष्याचा पाठलाग करताना सलामीवीर एडन मार्करम व रायन रिकेल्टन यांनी एकशे एकवीस धावांची सलामी दिली. मार्करमने पंचावन्न चेंडूत तेरा चौकार व दोन षटकारांसह शहाऐंशी धावांची खेळी केली. रिकेल्टन एकतीस धावांवर नाबाद राहिला. इंग्लंडकडून पदार्पण करणाऱ्या सोनी बेकरने नकोसा विक्रम नावावर केला. पदार्पणात सर्वाधिक धावा देणारा तो इंग्लंड गोलंदाज ठरला. त्याने सात षटकात शहात्तर धावा दिल्या. यापूर्वी दोन हजार सोळा मध्ये लायम डॉसनने पाकिस्तानविरुद्ध सत्तर धावा दिल्या होत्या. या सामन्यात आठव्या षटकात लुंगी एनगिडीच्या गोलंदाजीवर जो रूटची विकेट पडली. एनगिडीने टाकलेला चेंडू रूटच्या बॅटची किनार घेत यष्टिरक्षक रायन रिकेल्टनच्या दिशेने गेला. रिकेल्टनपासून चेंडू तसा दूर होता, तरीही त्याने दोन बोटांनी झेल घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्या हातून चेंडू निसटला, पण त्याने चतुराई दाखवताना पुन्हा दोन्ही हाताने झेल टिपला अन् रूटला माघारी जाण्यास भाग पाडले.